येळकोट येळकोट.
हर हर
महादेव.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आवरला आता तुम्ही येऊ सर निघून जाऊ. तुम्ही येऊ सर निघून जाऊ.
वंचित बहुजन आघाडीचा.
ची सभा श्रीरामपूर येथे आम्ही घेत आहोत आणि एक प्रचंड मोठी सभा, जसा प्रचाराचा आम्ही तेव्हा सुरुवात केलेली फॉर्म भरताना, ही सभा पण एक दिशादर्शक सभा ठरणार आहे. सगळ्या मतदारांना माझं आवाहन आहे की एक शिकलेली तुमच्या कुटुंबातली मुलगी म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून जी काही कामं मी आता आजपर्यंत करू शकलेले ते काम पुढे नेण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या विकासामध्ये माझा एक खारीचा वाटा मी उचलू शकेन यासाठी मी हा प्रयत्न करत आहे. आपण सगळ्यांनी, माझी निशाणी आहे प्रेशर कुकर, चौथ्या अनुक्रमांकाला प्रेशर कुकर आहे, त्याच्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या या उमेदवारीला तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्यावा आणि भरघोस मतदानाने मला विजय करावा. धन्यवाद.